आज एक ऑगस्ट दुपारी एका कुटुंबातील दोन्ही मुलांना घरात घुसून जिवंत जाळल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. मुलांची आई घरी पोहोचली तेव्हा तिला घरातून धूर येत असल्याचं दिसलं आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. तर यावेळी घराचं दार बाहेरून उघडं होतं. आत गेल्यावर दोन्ही मुलं जळालेल्या अवस्थेत आढळली. मृतांमधील मुलीचं नाव अंजली होतं आणि नववीत शिकत होती, तर मुलगा अंश पाचवीत शिकत होता. समोर आलेल्या माहितीनुसार मुलांची आई शोभा गुप्ता एम्समध्ये नर्स म्हणून काम करते, तर वडील एका खाजगी कंपनीत काम करतात. दरम्यान मुलांना नेमका कुणी आणि का जाळलं याबाबत अद्याप समजू शकलेलं नाही. ज्या व्यक्तीनं हे कृत्य केलं ती ओळखीची व्यक्ती असावी असा संशय शहर पोलीस अधीक्षक भानुप्रताप सिंह यांनी व्यक्त केला. पाटण्याच्या नागवा जाणीपूर भागात ही घटना घडली. मुले घरी एकटी असताना आणि शाळेतून नुकतीच आली असताना गुन्हेगारांनी ही घटना घडवल्याचं सांगितलं जात आहे. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. तर घटनेनंतर मुलांना पाहण्यासाठी घटनास्थळी लोकांची मोठी गर्दी जमली. या घटनेबद्दल लोकांमध्ये प्रचंड संताप आहे.